नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी अपडेट, महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळण्याआधीच हा भत्ता वाढला. काय आहे आपण सविस्तर पाहू. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक गुड न्यूज समोर आली आहे. खरं तर राज्य शासकीय सेवेत सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील जानेवारी महिन्यापासून 2% महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53 इतका असून हा भत्ता 55% होणार आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की वाढ जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. खरं तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला. मात्र अजूनही महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढलेला नाही, पण लवकरच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढेल याचा शासन निर्णय हा जुलैच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्गमित होईल असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. दुसरीकडे महागाई भत्ता वाढीचा निर्णय होण्याआधीच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे सामान्य प्रशासन विभागाकडून नुकताच एक महत्त्वाचा शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. या शासन परिपत्रकानुसार राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी 5,000 रुपयाचा वैद्यकीय भत्ता दिला जाणार आहे. शासन परिपत्रक काय सांगते? मिळालेल्या माहितीनुसार माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मुख्यालय व अधीनस्थ कार्यालयातील शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणी धोरणाचा अवलंब करण्याबाबत राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाकडून शासन परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. 17 जुलै 2025 रोजी हे शासन परिपत्रक जारी झाले आहे. दरम्यान आज जारी झालेल्या या शासन परिपत्रकात असे म्हणले गेले आहे की सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 22 एप्रिल 2022 रोजी जारी झालेल्या शासन निर्णयानुसार शासकीय सेवेत कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांना वैद्यकीय तपासणी धोरणाचा अवलंब करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान या सूचनेचे पालन करण्यासाठी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयास सुद्धा सूचना देण्यात येत आहेत. एप्रिल 2022मध्ये जारी करण्यात आलेल्या GR अन्वये देण्यात आलेल्या सूचनानुसार माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मुख्यालय व अधीनस्थ कार्यालयातील शासकीय सेवेत कार्यरत असलेले वय वर्ष 40 ते 50 या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा वैद्यकीय तपासणी करणे बंधनकारक राहणार आहे. तसेच वय वर्ष 51 नंतर या संबंधित अधिकाऱ्यांना तसेच कर्मचाऱ्यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी करणे अनुनय राहणार आहे. महत्त्वाची बाब अशी की या वैद्यकीय तपासणीसाठी शासनाकडून 5,000 रुपये याप्रमाणे निधीसुद्धा अदा करण्यात येणार असून यासाठी शासनाकडून मान्यता मिळाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.